असं टाकायचं असतं.
मित्रांनो, आज आमच्या घरी काय म्हणायचं त्याला, पिझ्झा करायची तयारी चालू आहे आणि मुलगीला आमच्या पिझ्झा आज खायचा आहे.
पिझ्झा.
बघा तिच्या तोंडात चेहऱ्याचा डोळा एकदम हे झाले ते, आणि माझे सुद्धा कांदा चिरून डोळे लाल झाले ते, म्हणजे डोळ्यात पाणी येतंय.
पण पिझ्झा खायचा आहे ना?
पिझ्झा खायचा आहे पोरांना. पिझ्झा खायचा आहे म्हटल्यानंतर काय, हे बघा कशी बघते तिच्याकडे बघा, आणि काय पिझ्झा कांदा कशी किंवा ही करते बघा. अशा प्रकारे आज पिझ्झा आमचा तयार करायला घेतलेला आहे आणि ही पूर्णपणे तयार करून झाली केलेली आहे.
चीज दे बाहेर. हे चिवता, चीज दे, चीज दे, चीज दे, चीज दे.
हे बघा, हे कच्चं मटेरियल आहे. आता याच्यामध्ये चीज टाकायचं. हे छान झालेला आहे पिझ्झा. हे बघू शकता तुम्ही, असं खिसून पिझ्झाचा चीज त्याच्यावरती टाकायचा आहे. हे घरगुती पिझ्झा म्हणायचा, घरी बनवलेला पिझ्झा. आता हा कसा होतोय, छानच होणार, त्याच्यामुळं विषयच नाही त्याचा काही. वाव, किती सुंदर दिसतोय.
कोथिंबीर टाका त्याच्यात.
कोथिंबीर टाकली ना आता, परत टाकायची आणखी.
जराशी टाक.
तर कोथिंबीर टाकते यावरती. मुलगी आमच्या कोथिंबीर घेते पिझ्झावरती टाकायला. छान छान छान. वाव, पिझ्झा खायचा म्हटल्यानंतर पूर्ण तयारी करतात. कांदा इतका तिखट आहे की त्या कांद्यानं रडवले आम्हाला अक्षरशः, तरीसुद्धा आम्ही हार मानलेली नाही. आणि आजचा पिझ्झा आम्ही हा खाणारच. हा बघा पिझ्झा किती मस्त तयार झालेला असते.
अरे ह्याच्यावर ठेवायचं होता. धरा तिकडून जराशी.
आणि आमच्या मालकींना केलेला आहे पिझ्झा. एक मिनिटच झालेला आहे बघा, सुंदर असा पिझ्झा.
जा उठ बाहेर जा.
ओके, हा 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 टाकलेला आहे याच्यामध्ये. आता तो थोडासा शिजलाय का तयार झालाय का आपण पाहूया जरा. इकडे बघा, दिसतोय का तुम्हाला? वाव, थोडासा फुगायला लागलेला आहे. थोडासा त्याला अजून शिजला पाहिजे थोडासा. त्याच्यानंतर पोरगी माझी तयारच आहे बघा. तिला कधीच पिझ्झा तयार होतोय आणि मी कधी खाते, बरोबर ना? हां बोल की, मोठ्याने बोल, खरंच ना? आवडतो का तुला? बोल ना. हो म्हण, काय नाही. खूप लाईक कर बघू कसं करणार. X very good. आणि
माझी बायको.
माझी बायको काय, माझ्या बायकोचं काम चालू आहे आणि हिचं बी काम चालू आहे. ठीक आहे.
आणि हा पिझ्झा आता आम्ही आहाहाहा. छान, ओके, व्हेरी गुड.
झालंय हो.
हा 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 एक नंबर क्वालिटी, छान. पहिला कोण खाणार घास? तुला आवडत नाही ना?
आवडतो.
खरं खाऊ नकोस तो.
हम्म.
नाही, मी बघतो पहिले टेस्ट आणि मग तुला सांगतो.
ना. हम्म, ना.
हां, दुसरा तू खा, पहिला मी खातो.
ना. ना.
हे ह्या सुद्धा मला का
ना. मला पहिला पाहिजे
कशाबद्दल?
खायला बद्दल.
हा, टेस्ट करायला पाहिजे तुला.
टेस्ट खायला. हम्म.
बरं ठीक आहे, ओके.
तुला त्यानं सुपली आणून हे करायचं सांगितलं.
अगं, मी खात नाही तुझा, चिरतोय तोपर्यंत.
नव्हे, तनुची दाखवा की तया नाही तय तनु शेजवान चटणी लाव.
हा, तर नुसतं शेजार चटणी लावते दुसऱ्या स-
कशी लावायची असते.
इकडं लावायचे त्याला नवा.
ह्याला नको लावू, त्याला ह्याला लाव. तर मी दुसऱ्या काय म्हणायचं गं, पिझ्झाची तयारी करते आता.
इकडं लावायची. पिझ्झाची तयारी करायची.
आणि आता तो पिझ्झा तिचा असणार आहे आणि हा पिझ्झा माझा असणार आहे. मग कुणाचा तो बनवला ती तुझा ना मग, आणि तुझा कुठला?
मम्मीचा. यो.
शेवटचा तुझा करूया की. बरं ठीक आहे, हा तुझा, चल ठीक आहे. त्याला लाव चटणी, लाव चटणी लाव. तोवर मी याला चिरतो
खायचं नाही, चिरायचं आहे.
चिरतो की खाऊन बघतो पहिले टेस्ट.
मी बघणार आहे.
काय
पहिले टेस्ट पिझ्झाची.
कशाची? नको नको
मी बघणार आहे.
आहे बघ, नको.
मी बघणार आहे.
पायावर जाईल.
बायको आमची घरामधली आमची अन्नपूर्णा आहे.
हम्म.
आणि कसं आहे, ती जे बनवते ते छानच असते, विषयच नाही.
या लागली, बस झालं मम्मी.
ओके, हात लावतो. अशा प्रकारे पिझ्झा आमचा तयार आहे. ए पोरे, अगं थांब की, गडबड करायची काय,
हात भाजेपर्यंत काम चालू आहे.
दम पण निघत नाही पोरगीला आमच्या. एवढे पिझ्झाची तिला आवडते, पिझ्झाची पिझ्झाची शौकीन आहे ती. तिला पिझ्झा आणि कांदा भजी तिचे प्रिय. अगं आई आंबा माते, जरा दम कर की, चिरून सुद्धा देणं झालं मला. का जातंय काय कुठं ते? बरं टेस्ट सांग, टेस्ट सांग, टेस्ट सांग.
तुमच्याच पोटात जाते.
काय झाले? तोंडाला मुलकी
छान.
क्वालिटी तिकडं बोल, कॅमेऱ्यात बघून.
क्वालिटी.
हां ठीक आहे, ओके.
शिजलंय का?
आता तिच्या वाटणीचा तिनं खाल्लेला आहे पिझ्झा, त्यामुळे आता बाकीचा पिझ्झा काय तिनं मागायचा नाही. ए अगं अगं
सगळा माझा आहे म्हणते, हा सगळा माझा आहे.
माझा आहे का?
नाही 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 नाही. हा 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 बाजार तुझा तेवढा एकच खाला जा, आणि ह्यो आमच्या वाटणीचा आमचा आहे.
सी बघितले का? अशी आहे आमची तनू. बरं, मला एक घास द्या. एक नंबर झालेले आहे.